सई, सई बेटा,
आल्या.
काय करती?
काय नाही. का
पाणी आणती का मला प्यायला थोडं? आणलं?
आणि
काय होतं, रडत का लेकरू?
हा घेऊन बसले होते ना.
एक काम करते का, माझं ऐकते का?
हा बोला.
तुझ्या भावाला बोलून घे आणि जा तू तिकडे राहशील ना सुखासुखी.
कशाला? तुम्हाला आहे का कोणी इथं मग?
अगं मला कोणी शेजारी पाजारी घालतील, मला लागत किती अर्धी भाकर उलशी भाजी असली की मग आपला मी खाईन राहीन.
नको, पण मला नाही जायचं आता. कशाला तिकडं?
तर लहान लेकरू हे तू आता तुला कसं ग? ऐक माझं ऐक.
नाही नको. तुम्हाला बघायला कोण आहे परत?
अगं मला कोण खात ग आता?
तुम्हाला भाकरी तुकडा खाऊ घालावंच लागतं, हे घर सांभाळावं लागतं. तुम्ही काय करणार आहे इथं?
हाय आता तू तरण ताट लेकरू, मग आता मी तरी तुझ्यासाठी मला जीव तुटतो, काय करेल तुझ्यासाठी सांग बरं. मला काम नाही करता येत, काही हिकाडचं भांड तिकडं नाही नेता येत, मग काय करेल मी? रानात तर काही करत नाही.
मी करते ना रानातलं, तुम्ही कशाला टेन्शन घेता? तुम्ही घरीत आहेत ना,
मग आता तू रानात गेल्यावर ते लेकरू रडलं तर मला जाऊन त्याला घेता पण येत नाही ना, मग आता काय करू सांग बरं.
मी त्याला बी घेऊन जात जाईन.
अगं त्या लेकराला घेऊन काम करशील का ते लेकरू सांभाळशील, काय करशील तू बरं सांग बरं.
बघन. अरे तू
कोण आहे ग, कोण आहे?
भाऊ आलाय.
बरं आहे का?
येत जा, भेटत जा ना. अरे ती आठवण करते ना.
हा दाजी वारले तेव्हापासून यायलाच नाही झालं.
हो ना हो ना, आता मला बी काही होत नाही बघ. ती लेकरू ती इथं ठेवती बाळाला आणि कामाला जाते. आता मला ते रडलं तर काही देता येत नाही, घेता येत नाही, काही करत नाही.
आता तुम्हाला डोळ्याने आता थोडं कमी दिसतंय.
नाही नाही दिसतच नाही बाबा, काय करू.
तर म्हणलं तुमचं इथं लय मागं पुढं बघाय कोण नाही, तर म्हणलं काय दिवस नेतो म्हणलं तिला तिकडं.
हा घेऊन जा बाबा तिला, जा घेऊन
होय ताई, उरक मग जाऊ आपण.
जा.
नाही नाही, मी मामाला सोडून कुठं नाही जाणार.
अगं अगं आलाय तुझा भाऊ, जा परत येत जा ना मला भेटायला.
आओ नाही, तेव्हाच मला भेटा येईन.
अधून मधून येत जाऊ आपण बाबांकड.
नको नको.
हा येत जा, येत जा भेटायला.
अरे पण त्याला कोण बघणार आहे नंतर?
अगं मला काय ग, कोणी देईल भाकर तुकडा काय?
ते पण आहे.
आलाय
कोण? अरे कोण बघणार आहे त्यांना बी? मी माझ्याशिवाय आहे का त्यांना कोणी?
मला कोण खात, मला काही धाड भरली रे दोन बा.
आता तिचं खरं आहे, आता तुम्हाला कोण बघा नाही म्हातारपणाला एवढं ना.
अरे काय लागतच काय रे मला खायला, थोडस असलं की भागून जाते माझं.
पण तुम्हाला दिसत पण नाही जास्त डोळ्याने.
आपण ते लेकराच्या माझ्यामुळे हाल होत ना.
ऐक तू चल काय दिवस तिकडे राहायला.
नको. अरे ते दिसतंय का त्यांना? काहीतरी करता येते का? ताट उचला येत नाही जागेवरच, पाणी तांब भरून घेता येत नाही.
जे म्हणतोय तर जा 2-4 दिवस राहून परत माघारी.
नाही नाही, मी तुम्हाला सोडून कुठं नाही जाणार.
काय करावं आता?
आता काय तीच नाही म्हणते म्हणलं आता विलाज नाही.
बरं एक काम करा, मी जाऊ द्या जातो.
हा
काळजी घ्या तुम्ही, लक्ष राहू द्या तिच्यावर पण.
तूच 8-15 दिवसाला मला भेटा येत जा.
लहान
हा येत जा बाबा. हम्म
मी येईन भेटायला.
हो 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 येत जा. माझं काय आज आहे ना उद्या नाही. हम्म?
चालतंय, काळजी घ्या तुम्ही पण, तिची पण काळजी घ्या.
हो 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 हो
आणि काय वाटलं ना फोन कर, मी हातातलं काम टाकून येईन तुझ्यासाठी.
हा
चला जाऊ मग, काळजी घ्या.
हो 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 हा दमानी जा गाडीवाला. बर
मामा तुम्हाला आणू जेवायला?
हो आणा आणा.
तुम्हाला जेवायचं टायमिंग झालाय.
तू जेवली का बाळ?
नाही नाही तुम्ही जेवा मग मी जेवण. हा
बर बर आणा आणा.
मग दाद्या
अरे रामा बिचारा चांगला होता, वारला.
हा ती
आलता म्हणते भाऊ, ते तिचा भाऊ आलता न्यायला,
आला असेल आता यावंच लागेल, त्यालाच बघावं लागेल.
पण नाही गेली वाटतं ती.
रामाचा बी वडील थकलंय ती
अहो त्या म्हाताऱ्याची इतकी काळजी त्या सासऱ्याची, म्हणून पोरगी गेली नाही, इथं थांबली.
म्हातारे.
खरंच खरंच सासऱ्याला जीव लावी ती.
हा नाही तशी जिद्दीची म्हणाल. हा
आपण तर रामाला वाचवायचा लय प्रयत्न केला,
आता ती कोणाच्या हातातली गोष्ट आहे का?
लय लय राव, लय लय जीवाचा. हा मरण मरण कोणाच्या हातात नाही, जे
वावर इकलं शेवट. हा तेवढं बरोबर.
आल्यावर कोणालाही सुट्टी नाही.
सुट्टी नाही. प्रयत्न करणे आपलं काम आहे.
पण ती पोरगी इतका जीव लावी ती सासऱ्याला, कष्ट करून जीव लावती ती, पण लहान लेकरू आहे ती, सांभाळून ती म्हाताऱ्याला बघून
हम्म. ते म्हातारा आता रसन पेत दारू, आता काय, आता काय बसले जागेवर, काय दारू प्यायचा पहिले पेत.
ती चालय गायला आणि कशाचं काय आता
आता मान आला ती पार म्हाताऱ्याची.
हा बसलेलं जागेवर पिऊन पिऊन त्यांनी बी पारी केलं, पण ती पुरीला मानावं लागेल
हम्म.
हा ना, पण त्रासच झाला रामा गेल्यापासून.
पोरगी. हा ना, असं नाही व्हावं कोणाच्या ह्याला.
चालायचंच आता काय, नशिबात लिहून ठेवलंय ती काय बदलता येत नाही कोणाला.
हम्म ते तर आहेच. आणि आपल्याला काय मदत करता आली तर करीत जाऊ, आहे का नाही.
तेवढं खरं आहे.
बघू.
मामा
हा काय म्हणतो बाळ?
हा इथं पोरग ठेवून जाते. हा
बर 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 बर.
मी येते भाजीला घेऊन.
झोपलाय का?
हा झोपलंय.
बर बर.
मी येते भाजीला घेऊन, तवर सांभाळा.
अगं पाऊस येत असला तर नको ना जाऊ. हम्म
आले मी भाजीला घेऊन. नाही येत लगेच येते मी 5-10 मिनिटात.
ये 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 ये. झोपलंय वाटतं लेकरू. काय आता रामा गेल्यापासून पोरीच्या जीवाची हाल मला दिसाना. तर मी आणला असतं जाऊन भाजी. काही पोरीला नको जाऊ म्हणलं होतं रानात. पोरग बी कुठं ठेवलंय, काय करावं आता? हे लेकरू काय रांगत रांगत गेलं का कुठं?
आईला हे म्हातारं काय चापत आहे बा?
पोरीला नको जाऊ म्हणलं होतं रानात गेली.
अहो आबा काय चापता?
अरे ती पोरगी लेकरू ठेवून गेली रानात, म्हणजे भाजीला काहीतरी आणते
अहो आबा लेकरू इकडे राहिलं, तुम्ही इकडे कुठं चापता?
असं वय. ये ये.
कशा तिला का वहिनी वहिनी कुठे गेली?
रानात गेली भाजीला काही आणायचं म्हणत होती.
अहो कशाला लावायचं?
आता ते ऐकते होय माझ.
पाऊस येतोय एवढा आणि आता रानात लावलंय का?
अरे ती ऐकती का माझं? बरं झालं आला तू, ये बस. काय म्हणतो?
अहो आलतो का, काय चाललंय म्हणलं, काय नाही.
काय चालायचं आता म्हातारे माणसं येईल आता ती.
अहो आबा, पावसात लावायचंच नाही.
भाऊजी तुम्ही कधी आले?
आता ती ऐकते का?
अहो वहिनी, काय जायचं पावसात? एवढ्या पावसात काय काम होत?
अहो जाऊ नको तर काय करू मग, भाजीला ह्याला नको होय.
भेटलं का काय सापडलं?
अहो अशा पावसात जाण्यापेक्षा मला सांगायचं, रामा माझा जीवाचा जोडीदार होता.
भेटलं. अहो पण भाऊजी तुम्हाला काय काय सांगू मी, सगळं तर तुम्हाला सांगते.
अहो काही अडचण आली ना, काही अडचण येऊ द्या, मला सांगत जा तुम्ही, मी सहकार्य करीन.
अहो भाऊजी काय काय तुम्हाला सांगणार, सगळं तर तुम्हाला सांगते मी आणायला.
अहो वहिनी, रामा आहे ना माझ्या सख्या भावासारखा होता.
लय लय प्रेम दोघांचं.
मग तुम्ही माझ्या सख्या बहिणीसारखे नाहीत का?
हाय ना,
काही मनात शंका नाही ठेवायची. तुम्हाला काही अडचण आली ना तर मला सांगत जायचं.
सांग आणि इथून पुढं सांग.
द्या, सांगत जा सांगत जा, ते ना लेकरू चांगले.
हा बर का बा,
हा
हो हो
काही अडचण येऊ द्या मला सांगत जा, अजिबात मनात शंका नाही ठेवायची.
हा हा ये, हा येत जा बाबा,
बर बर भाऊजी.
हा काळजी घ्या, मी येतो.
मधून अधून येत जा. हो हो
चहा करू का भाऊजी?
नको चहा चहा.
बर बर आबा तुम्हाला आणते मी जेवायला.
हो हा ते लेकराकडे बघ, त्याला भूक लागली असेल.
हा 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 आणते जेवायला तुम्हाला.
हो हो.
अरे तात्या, ते पाऊस एक बुळबुळ लई बी आहे ना, आणि उघडून जाय ना, मोकार काम सुचून द्या ना, काहीच व्हाय ना.
अहो, श्रावण श्रावण लागलेला आहे, ते पाळ्या येणारच असते, सारखं टिप्प चालू राहणारच आहे.
अहो, घराच्या बाहेर निघा त्यासाठी जायला सुद्धा अडचण झाली. लय अवघड आता घरात करावं काय, एवढी वाईट परिस्थिती या पावसाने
तशी सोय करायची ना चांगली मग.
घरातच. ती का पळत आलाय आमच्या
हो तात्या, अहो, काय माणसं तुम्ही, तुम्ही ते म्हणले ना रामाच्या मंडळीला मदत करणार,
हा काय? हा मदत करायची ना आम्हाला.
मग मदत कधी करायची?
सैल. हा काय
कधी करायची म्हणजे जाणारच होतो आम्ही आता.
मग
का
कधी? मग तो सामा तो जी मदत चालू आहे तो मदत करतोय सगळी आतापर्यंत. मग
कोण
श्यामार तो रामाचा मित्रच आहे मग पहिला.
अहो मित्र होता
मग होता
होता?
कधी
हा
मित्र, आता नाही काय मग?
राम होता तो गेला.
तात्या होता, आता ती गेला ना, ती रामा गेला ना आता.
हा
हा मग काय झालं मग काय?
मग इळातून तीन तीन वेळा घरी असतोय, मग मदत करतो तो घरी. तुमचं काय आहे, तुम्ही कधी मदत करणार?
तात्या ही चुकीचं आहे.
का मदत तर आपण केली पाहिजे आणि तो मदत करतो.
त्यो आमच्या बावकीतला, ह्यो दुसऱ्या बावकीतला.
मग केली तर मदत काय, असं काय त्याच्यात विशेष घेऊन
अहो काय कसं काय बोलताय मला हेच काय कळत नाही.
त्याच्या बोलण्याचा अर्थ समजून घ्या तुम्ही, काय बोला त्याला.
काय काय अर्थ आहे मला तर काहीच
तो डायरेक्ट बोला म्हणून
अहो
कळलं.
मला कळालं.
सकाळ दुपार संध्याकाळ तिथंच आहे ना गडी, तर तुम्हाला काय कसं काय समजून फोडून सांगा पाळी?
कशाने हे झालं तुमचं एवढं वय वय अनुभव काय आहे का नाही तुम्हाला?
हा?
तात्या त्याला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं का? की ह्यो तो रामा तर गेला, बरोबर आहे ना आता, पण ह्यो दिवसातून 3 टाइम घरी जातोय.
हा हा गेला.
तुम्हाला काय समजत काही गोष्टी समजत का? त्याच्या बोलण्याचा उद्देश
नाही मला तर काहीच कळालं नाही त्याचं काय.
अहो रामाची मंडळी तरुण, श्यामा तरुण, आणि मग तिळातून तीन तीन
तरुण
अरे काय तुझ्या तोंडाला जरा जिबीला बीड हाड बीड काय?
काय भरोसा नाही जगात तात्या, काहीच भरोसा नाही कुणाचा.
अरे काही कसं बोलत होतो श्यामा असं करीन का? त्याचा जीवलग मित्र होता तो.
अहो होता मी तेच सांगतो ना मागा धरून.
होता मग आता नाही. ईद काहीतरी काळ बेरे
मग
असं असं
बघावंच लागत.
मला जे दिसतंय मी ती सांगतोय.
हा
मला नाही वाटत, पण आपण जाऊनच बघू ना.
म्हणजे आमची इथेच पंचनामा आहे.
मग आपण जाऊन बघू ना मग.
चला लगेच चला.
चला
चला.
काय कळायला पाहिजे नेमकं तूच खरं खरी बातमी ना.
चला यांना द्यावा लागन किराणा तर घरी द्यावाच लागणार
बघा ना, विचारा ना.
ए ए ए
आहे.
बघा
कोत्र्या, अरे माजला काय लय?
काय झालं आपा?
हा काय झालं तू सांगू का इकडे?
झालं काय?
हो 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 हो
अहो पण मला मला
काय तू सांग, काय सांग,
मोडा ना.
सांगा ना, मला झालंय काय इथं सांगता का नाही?
काय तुला काय झालं सांग काय?
थांब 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 थांब.
श्यामाच्या घरी काय येतो आता
याच्यात काय
काय येतो म्हणजे
तुम्ही का बसा.
आणलंय याच्यात?
काय
किराणा आणलाय,
कोणाला तुझ्या घरी चालवलंय का?
रामाच्या घरी चालवलाय तो, माझ्या जीवाचा जोडीदार आहे तो.
रामाच्या घरी चालू बघा आता.
रामाची वाद जोडीदार होता ना, रामा गेला ना आता,
हा मग गेला मग रामाची मंडळी आहे, आबा आहे तिथं, म्हातारा माणूस आहे
एवढी काळजी आहे का तुला? तुझ्या घरी नेतो किराणा,
अरे पण ते आम्ही करू ना मदत त्यांना, काय करायची ती.
का? आणि म्या केल्याने काय होते?
आमची भावकी आमचं आम्ही बघू.
हो लोक हे तो उलटाच बोलतोय.
म्या आबाला शब्द दिलाय.
याला सांग का झपाटा मग?
हा बघा बघा, तो तर
हा
अहो पण तुम्ही असं का, तुम्हाला काय त्रास होतोय त्याचा?
ऐका उलटाच बोलतोय उलट.
तुला त्रास होतो तो टंगडं थोडी परत तिकडे दिसला तर मग
का बरं? अहो ती म्हातारा माणूस आहे, ती बहिणीसारखी आहे.
हे आमचं आम्ही बघून घेऊ, आमची भावकी आम्ही बघून घेऊ. तुझा काय समज आला रे?
अहो रामाची मंडळी असं गैरसमज करून घेऊ नका तुम्ही, माझ्या बहिणीसारखी आहे.
तो तर बघू का तुझ्याकडं?
थांबा, थांबा, हाणू नका हाणू नका हाणू नका,
हा बघू का याच्याकडं
तुम्ही मोकारी डेअरिंग करू नका.
आप हाणू नका
काय?
आपण सांगा ना काहीतरी.
ह्याला सांगा नीट, ह्याला नीट सांगा, नीट सांगा.
हाणू नका, नीट समजून सांगा, तुम्ही समजून सांगा फक्त, हाणू नका.
अण्णा ती माझ्या बहिणीसारखी आहे. तुम्ही असं गैरसमज करून कसं काय घेता तुम्ही?
शो काय त्या तोंडाकडे बघून वाटतंय का?
अरे पण जाण्याला काहीतरी लिमिट पाहिजे. तू चार चार वेळा घरी जातो सारखा.
हा
अहो तिचं कराय आहे का कोणी तिथं?
काय दूर येतो तू?
अरे मग तू तिच्याच करीत बसन तुझ्या घरचं हो पडीत पडून दे तिकडे,
अहो पण काय रोजच पळतोय काय मग मी इथं?
धुणं तो धुणं लुगडे होतो लुगडे तिथं?
रोजच नाही तर काय मग.
हा मग काय तुला वाटत?
लुगडे धुतोय का काय करतोय? अहो त्या बिचाऱ्यांना आणाय न्यायला कोणी नाही.
तू परत तिकडे दिसला नाही पाहिजे. आपल्याकडे वाईट, आपल्याकडे वाईट नाही मग कुणी.
या असं गैरसमज करणं बरोबर नाही. या
याच्या हातपात
अरे
आपल्याला सांगा
काढावं लागतात मग.
गैरसमजूत अरे बाबा होणारच आहे,
जरा नीट.
अरे आप्पा म्हणतात मला बी
असं गाव नाव होणार तुला. तू दिवसभर जर तिथंच राहिला काय समजणार लोक?
अहो पण त्यांना मदत करायची कोणी मग?
आम्ही आहेत ना.
तात्या, आप्पाचा हिसका सांगा त्याला.
अरे त्यांची भावकी आहे, आम्ही आहेत की जाऊ ना, आम्ही करू ना मदत.
अहो त्या आबाला माझा शब्द आहे की बा तुम्हाला काही जरी लागलं तरी मी.
तू कशाला जातो? अरे तो आबाला शब्द देणार कोण?
हा कोण आहे तू?
ह्यांची भावकी आहे, ही बघत त्यांचं, तू कशाला जातो मग?
अरे कोण आहे तू कुत्र्या?
अहो जरा आप्पा जरा मापात बोला.
मी तीच समजून सांगतोय तुला,
इथून माग कुठे गेले होते तुम्ही?
दाड
तीच समजून सांगतोय की तू त्यांच्या भावकीचं ती बघून घेते, तू कशाला मोकार जातो वाईट.
तुम्ही मदत करणार आहेत का तिथं?
हा मग आम्ही चाललोच ना त्यांच्याकडे मदतच करायला चाललोच ना.
तू तिकडे दिसला नाही पाहिजे. हा मी बघू काय करायची. तू दिसला नाही पाहिजे.
मग अशी मदत असते काय दम देऊन?
तुला सांगितलं ना, परत जर का दिसला तिकडं मग तुला दाखवतो आप्पाचा हिसका काय, आप्पा काय रे तिचीच तुला कळल मग.
इथून माग आप्पा कुठं
ए दे पिशवी, दे पिशवी.
घरी पिशवी.
होता काय नो?
काय दे पिशवीत दे फेकून पळ रे.
ए बाबा जातो मग आपला,
हो चला तात्या, याला नीट सांगा.
बघा तुमच्या हिशोबाने.
हॅलो अक्षय, कुठे आहे?
हा बोलणार आहे. हाय घरी आहे.
काही बहिणी का आला नाही तू?
काय नाही रे, आत्ताच येऊन गेलतो. का रे, काय विशेष फोन केला?
अरे तुझ्या बहिणीची ना परिस्थिती थोडी नाजूक झालेली आहे, एवढ्यात तुझे चक्कर नाही झाले.
अरे काय म्हणतोस, काय झालंय काय नेमकं तिथे?
अरे तुझ्या बहिणीची ना मदत करण्यासाठी ना लोकांचे इथे फार भांडणं चालल्यात.
अरे नेमकं तुला म्हणायचंय तरी काय?
अरे ते प्रकरण आहे ना माझ्या डोक्यावरून चालले, तू लवकर ये फक्त.
अरे चालतंय चालतंय, मी निघतो घरून, तू फक्त ते लक्ष ठेव, मी आलो.
आयला आता किराणा घेऊन चाललोय बा पहिल्यांदीच, काय होतंय काय माहिती. श्याम्या नसला आला बरं म्हणजे बरं होईल. हो वहिनी, वहिनी,
सई, अगं बा कोण आलं बघ बाहेर.
काय हो भाऊजी?
हो का, एक किराणा आणि कपडे आणलेत तुम्हाला.
अहो नको, कालच आणलं होतं ना, कालच आणलं होतं श्यामा भाऊजींनी.
का हो श्यामा भाऊजीच घ्यायला जमत, मग माझं घ्यायला काय अडचण तुम्हाला?
काय नाही, पण एवढं कशाला अहो, खात नाही.
असं बाबा म्हणून नको म्हणते असं.
राहिलं राहिलं काय फरक पडतोय का? मला समजत नाही. श्यामाचं जमतं, मी दिलेलं काय अडचण आहे तेव्हा? तो श्यामा उलट लोकाचा आहे का? मी लोकाचा आहे का?
नाही, पण आता आणून दिलंय ना त्यांनी, मग ते उगा कीड फीड लागण्यापेक्षा तुम्ही घेऊन जा घरी. मग
हो, मला काय लय आडे विडे घ्यायला जमत नाही, तुला एकेरी शब्दात सांगतो. त्याचं घ्यायला जमत, त्याला सांगितलेलं मी अजिबात इकडे यायचं सुद्धा नाही. आमचा आम्ही बघू भावकीतला विषय.
लय गरम नका घेऊ.
म्हातारे तुम्हाला माहिती आहे काय काय करती तुमच्या मागं काय गुण तुम्हाला दिसणार ना काय व्हाय ना? हा
नाही बाबा, लेकरू चांगलं आहे ना ते.
काय नाही गुरु चांगलं आहे, आम्हाला दिसत नाही का गावात लोक पार तुझू करायला लागले ना?
काय केलंय भाऊजी मी एवढं बोलायला?
काय ते सगळे ते श्यामान सांगितलं ना मामाला सगळं.
अरे त्या लेकरावर नको संशय घेऊ, चांगलं
काय नाही काय नाही, तुमच्या आहे ना तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला माहिती, मला माहिती काय चाललंय ते, म्हणून मी कपडे ते घेऊन आलोय. आणि परत ते श्यामे इकडे आला ना ते टंगडत तोडतो. काय समजत आहे ना? हे ठेवायचं
ती घेऊन जा भाऊजी, तुम्ही एवढं बोलून दाखवलंय ना, ती घेऊन जा.
घेऊन नाही, मी तर ठेवून जाणार आहे. आणि पाहू कसा येतोय तो श्याम इकडे, मग सांगतो त्याला मी बी.
भाऊजी ते माझ्या भावासारखे, सख्या भावासारखे आहेत ते माझ्या.
भावासारखे भाऊ नाही काय? आणि तुला सांगितलं कळतं ना त्याच.
हात सोडा भाऊजी.
हात सोड, काय करशील नाही सोडल्या? मी हात धरला तरी हे होतंय का तुला? हा, त्यांनी काही केलं तरी चालतंय, मी हात धरला जमत नाही का तुला?
काय होतंय? हात सोडा,
हा,
हात सोडा म्हणते मी.
आता सोडीन, पण तो परत आला नाही पाहिजे इकडे. काय भावासारखा आणि भाऊ यातले फरक आहे.
ते भावासारखेच आहेत, भावासारखे आणून देते, ती करते, तुमच्यासारखे नाहीत ते.
अरे मी कळतंय ना मला गावात काय करते तू सई, सगळ्या गावात सांगतील लोक का ना, का पाहत नाही आम्ही येडे येत, कळत नाही का एवढं आम्हाला?
काय करते? सांगणारे तसेच असते ना, ऐकणारे तसेच आहेत नाहीतरी.
हा, हात धरलं तुला एवढा लगेच हे झाला, राग आला
हा
की पिशव्यांते ठेवून जातोय.
ती घेऊन जा तुमचं तुम्ही.
परत पाहू कसा येतोय ते बी इकडे बघतो मी.
आपल्यासारख्याने मदत नाही करायची मग कोणी करायची?
सई
सई, अगं कोण आलंय बघ.
काय हो?
दरभर ही तो किराणा आणलाय आणि ही तेलाचा डबा.
काय कशाला ते?
लय जड लागलं गड्या वजन हाताला.
कशाला पण?
कशाला मी तुला म्हण.
कोण अण्णा आहे का?
हा
काय?
आणलंय, म्हाताऱ्याला होईन तुला होईन दोघांना.
अहो पण घरीच लय पडले अगोदरच, एवढं कशाला?
आणि एवढं कशाला मग? आणि ते श्याम आणून देतो त्याचं जमतं होय.
अहो मग ते श्याम भाऊजी मदत करत होते ना मला.
मग मी काय करतोय? ही चुकीची पद्धत आहे तुझी.
जाऊ दे, मी माझं
म्हणजे माझं गोड लागा ना आणि श्यामाचं जमतोय होय. त्याचा किराणा घेतली, तो पाणी भरितोय घरी, कायम इथंच पडून येतो आणि मग माझंच किराणा जमाना होय तुला.
मग आता हाय म्हणून नको म्हणलं मी. तुम्ही जर नसत्या वेळी आणून दिला असतं तर मी घेतला असतं ना.
मग ती संपल्यावर नाही का व्हायचं? ही
आपण तर कीड लागून गेलो काय करतात ते धान्याला?
कीड कशाची लागत? अरे कीड तुझ्या मनाला लागली, ह्याला नाही लागणार कीड.
अरे अण्णा,
तुला नकोय तर आमचं असं सांग ना मग.
असं काय कोणात बघतो?
काय बोलत आहेत मामा हे?
अरे काय आबा इथं नुसताच बसलाय, काय दिसाना काय व्हायना कळाना काय चाललंय इथं ती बघायचं सोडलंय.
आता काय करतो?
काय चाललंय?
काय चाललं? अरे ती पोरगी आहे म्हणून तर आहे मी इथं.
काय आहे ती काय करते ही तरी कळत आहे का? बसल्या जागेवर आंधळा झालाय नुसताच.
काही नाही, चांगलं लेकरू आहे अरे.
काय चांगले ते श्यामा किती वेळा येतो इथं, काय गावात लोक बोलत आहेत माहिती आहे का?
काय करत मदत, आता ते बी नाही आलं.
मग मी मदतच करायला आलोय ना, का माझं घेत नाही मग?
काय करावं बाबा?
अवघडच झालंय, हे अवघड झालंय.
अवघड नाही ही ठेवायचं इथं. ते श्यामा काय येणार नाही, त्याला सांगितलेलं आहे आम्ही.
तुमचं तुम्ही घेऊन जा, मी इथून पुढे कुणाची मदत नको मला, काहीच नको.
नाही ही ठेव.
मी इथून पुढे माझं कमवून खाईन. जावं घेऊन.
हा मग ही आता आणलेला आता राहू दे,
आता आणलेलं राहू दे, की तुमचं तुम्ही घेऊन जा.
मी नेणार नाही.
यांना सांगा पटकन मामा इथून निघून जायला.
काय काय चाललं अरे हे?
अरे मग आम्ही गावातले पुढारी, आम्हाला काय किंमत आहे का नाही? आम्ही मदत केलेली जमत नाही तुला.
कुठेतरी आहे तर तिकडेच राहा ग्रामपंचायत मध्ये.
हा मग श्यामाला बी येऊन नाही द्यायचं घरी, मग त्याला कसं काय जमतंय?
काय नाही येत आता ते बी नाही.
नाही येत कुणीच, आणि मी कुणाची मदत बी घेणार नाही इथून पुढं.
नाही येत कसा? सगळ्या गावभर चर्चा चालली, काय दिवे लावते आम्हाला कळत नाही काय?
हा गावभर
अरे नको येडे वाकडे लेकराला रे.
तू फक्त इथंच हातपाय खोडीत बस एका जाग्यावर. म्हातारा झाला पण अक्कल नाही आली तुला. ही इथंच राहू दे किराणा, मी चाललो.
तुम्ही म्हातारे झाले, तुम्हाला नाही का अक्कल आली? तुम्ही जावा तिथं.
मी काय एवढा म्हातारा नाही झालेलो.
हा म्हातार नाही झालेलं,
ही बघ याचं पार मुंडकं हालत असा थरकाप झालाय त्याचा पार.
अरे बा आता वय झालं ना रे मग.
मग झालं ना तर गप मरून पड, आम्ही जी करतो ती बघत राहा फक्त.
अरे नको रे नको,
सांगतो काय
नका तुम्ही.
जावा तुम्ही, जावा बरं.
नीट जरा नीट वाग. आणि ही राहू दे किराणा ती
नको रे लेकराला.
मग करत आपलं.
ए बा,
काय होतं या? काय आहे मामा हे?
काय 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 होतंय
काय आहे मामा हे? एक झालं की एक किराणा घेऊन येते. काय मी काय किराणावाले दिसते का यांना?
हे बघ बाळा, त्याच्यासाठी तुला म्हणलं होतं तू जा तुझ्या भावाबरोबर, लोकांच्या नजरा चांगल्या करू नये, असंच व्हायचं बघ.
काय करू मामा, या लोकांना समजत पण नाही.
नाही नाही बा, तुझ्या भावाला बोलून घेऊ का? जाते का घरी?
नाही नको, तुम्हाला सोडून कुठे जाऊ मी?
अरे माझी काळजी करशील लेकरा, तर माझ्या समोर तुझे लक्ष होतील ग, हे म्हणशील.
एकट्या बायला जीणंच अवघड झालंय, नाहीतर या दुनियेत.
आई माझ्या आई, आई नको, माझ्या काळजीसाठी तुझं वाटोळं नको करून घेऊ बा. जा जा तू तुझ्या भावाकडे जा. तुझं लहान लेकरू माझ्याकडे पाहशील तर तुझं स्वतःच बघशील का लेकराचं बघशील बा? ऐक, नको रडू ऐक.
नाही मामा, जाऊ द्या आता,
नको ऐक, तुझ्या पाया पडतो बाई तुझा, तुला नाही जगून देणार ही लोक इथं. ऐक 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 माझं, जा तुझ्या भावाला बोलून घेतो मी, जगेल मी काही कसं कसं
जाऊ द्या मामा.
ऐक, तुझ्या पाया पडतो तुझा, तुझ्या भावाकडे फोन कर.
बघते मी.
सई ऐक ऐक बा. राम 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 राम.
आबा,
काय
मी जरा रानातून जाऊन येते, याला सांभाळा तुम्ही गडी, मला उशीर होईना.
अरे रडतेस काय बाळ तू?
नाही नाही काय नाही.
सई सई, अगं ए सई, अगं रडतेस का तू? ए बाळ सई, अय सई, कुठे गेली म्हणायची ही पोरगी लेकराला ठेवून रडत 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 कुठे गेली म्हणायची हिला? सई सई, अगं ए सई.
ताई
कोण?
मी आहे बाबा.
अक्षय.
हा ताई कुठे आहे? ताई दिसाना.
अरे ती रडत रडत गेली बघ, लेकरू इथं ठेवलंय काय, बघ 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 कुठे गेली, काय झाले? अरे ते आप्पा आणि ते अण्णा आले होते किराणा घेऊन बघ,
कुठे आहे तिथे? इथं काय दिसाना.
ती भांडणं केली बघ तिच्या संग, खाली वर जरा वाकडं तिकडे बोलले, तिला सहन नाही झालं.
बाळ इथंच ठेवलंय.
हा ना, रडत गेली बघ बघ काय करेल आता, काय दिसतंय मला आंधळ्याला.
कुंकड गेली ती इकडे. काय काय म्हणली तुम्हाला आज जातानी?
ती यायला उशीर होईल म्हणली, लेकरावर ध्यान ठेवा. बघ लय लय त्याला लय त्रास झाला त्या लेकराला.
मी आलो बघून, बघतो काय झालंय.
लवकर बघ लवकर बघ.
जगायची इच्छाच राहिली नाही अजिबात. म्हणलं होतं एवढं लेकरू आहे, सासरा आहे, आंधळा, त्यांना बघून बघून जगन, पण नाही, ही दुनियात लोकच असे आहेत नाहीतरी इकडून तिकडून येते नुसते टाका टाका बघत राहते. एकटी बाई दिसली की ह्यांना काय काय सुधरत आणि काय नाही असं झालंय. जगायची इच्छाच मिली माझी तर. मला बी राहायचं नाही आता, जगायचंच नाही आता मला. या दुनियेत राहूनच उपयोग नाही, ही दुनियाच अशी. देवा, आता माझ्या पोराचा आणि सासऱ्याचा सांभाळ कसा करायचा ना तूच ठरव. मी येते तुझ्याकडे आता, मला जगायचंच नाही.
ए अरे तो ताई ताळ्यापाशी चालली. ए ताई, ताई, अरे काय करते तू? काय करते?
काय नाही, सोड मला, मला जगायचं नाही, मला मरायचंय.
आपण एवढं काय झालंय तुला जीव द्यायची वेळ आली?
काय झालंय काय सांगू, ही गावातली लोक कशी नजरेने बघतात माझ्याकडे, वाईट नजरेने बघतात, आज तोडून खायसारखं करतात पर मला.
मग मला माहिती होतं असं झाल्यावर आहे ना लोक वाईट नजरेने बघतात, त्यामुळे मी त्या दिवशी तुला म्हणत होतो की आपलं चल तिकडं. तू एवढी हिमतीने जगणार आणि तुझा असा विचार केल्यावर मग त्या आजोबांनी त्या बाळाने करायचं काय? चल आता आहे ना असा विचार सोडून दे आणि चल, तुझा भाऊ आहे ना इथं, तू भाऊ असताना असा काय विचार केला? आता आता ऐक, तू माझ्यासोबत चल, आपण बाळ तुझ्या सासऱ्याला घेऊन आहे ना आपण आपल्या घरी जाऊ आणि हे विचार सोडून दे आता, चल घरी आता.
काय करू मग मी?